नमस्कार प्रेक्षकांनो, Udyog Marg परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील विटा या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत आणि सरांनी त्यांच्या शेतामध्ये हा पोल्ट्री फार्मिंगचा व्यवसाय चालू केलाय आणि ते वर्षाकाठी 1 करोड रुपयाचे निव्वळ प्रॉफिट कमवत आहेत. त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये 100% आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आमची तुम्हाला ग्वाही आहे. सर, Udyog Marg परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
माझं नाव राहुल साळुंके, मी विटामधील रहिवासी आहे, सूर्यनगर गावचा.
अच्छा, आणि सर, ह्या जी पोल्ट्री फार्मिंगची जी तुमची सुरुवात होती ती केव्हा आणि कधी झाली होती?
हा. माझी 2004 सालापासून सर पोल्ट्री व्यवसाय सुरुवातीला चालू होता.
सर, हा जो सेटअप आहे हा तुम्ही केव्हा आणि कधी बनवला होता?
हा. तर पुण्यामध्ये एक गारटेकचा सेटअप मी बघितलेला होता पूर्वी आणि त्याच्यापासून ही आपण गारटेकचं सेटअप उभा केलेला आहे.
हा, आणि पूर्ण शेडमध्ये किती पक्षी सर या?
25,056ची बर्ड संख्या याच्यात बसते सर.
सर, आपल्या प्रेक्षकांना पूर्ण माहिती द्या. आता ही वरची जाळी दिसते, याबद्दल काय सांगाल?
ही जी आता वरची पाईप दिसते पाण्याची, ती पाण्याची पाईप आहे सर.
हा हा
बर्डला पाणी पिण्यासाठी वर वॉटर पाईप आहे.
हा,
त्याच्यामध्ये परत बर्डची संख्या 6.
अच्छा,
त्याच्यामध्ये हा डोवर आहे.
हा
हा डोवरचा फायदा काय आहे आपल्याला, एका वेळेला आपल्याला बर्ड सगळे बाहेर घेता येतात, ट्रॅव्हलिंग करू शकतो आपण.
हा हा, बरोबर,
त्याच्यानंतर हा फिडरचा जे आहे हा विषय, तो फिडर कधीही गंजत नाही, गंज पकडत नाही, खराब होत नाही.
हा हा, Okay okay,
दुसरी गोष्ट, हा कन्व्हेअर बेल्ट आपल्याला तिथून एवढ्या लांबून सुद्धा लेन दिसल की ही बेल्ट त्याच्यावरनं अंडी आपली ऑटोमॅटिक असल्या कारणानं आपले अंडे चालू आहेत.
हा, जातात. Yes yes sir, yes sir.
त्याच्यानंतर ही आपलं विष्ठा जी आहे तो विष्ठा पूर्ण खाली डायव्हर्ट झालेला आहे सर.
हा, अच्छा,
हा, आणि ह्याच्यामधून हे जो पेस आहे अंड्याचा, खाली बघा पाहिला तर अंडी ही पूर्ण असे येतं येते, बर्डला चोची मारता येत नाही, अंड्याला काही इजा होत नाही, त्यामुळे हे व्यवस्थित
हा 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 हा, म्हणजे अशा प्रकारचे पूर्ण सिस्टम चालतंय.
सिस्टम चालतं.
पण याला जाळी वगैरे म्हणू शकतो, डोर वगैरे, हे जे स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर वगैरे गंजत वगैरे नाही का सर?
हा हा हा, नाही गंजत नाही.
झिंक आणि अल्युमिनियमची याला कोटिंग केलेली आहे, ह्या जे बी मेटल आहे याला, याच्यामुळं ही गंजत नाही आणि ह्याची लाईफ जास्त दिवस चालते, त्याचे हे फायदे होतात. आता एवढ्या साच्यामध्ये एवढ्या एवढ्या कोंबड्या ठेवल्या सर, ते जास्त म्हणजे या वेटने या जाळीला काय होत नाही का?
हा सर, काही सुद्धा नाही, उलट मजबूत आहे सर.
हा
खूप वेळ मध्ये किंवा परबड आपण जर विचार केला तर असं जर उभा राहिलं तर सर काही एक अडचण येत नाही.
हा हा, म्हणजे खूप मजबूत आहे, उभा राहील तर काय होत नाही का?
खूप मजबूत आहे. हा, काय एक अडचण येत नाही आणि आपल्याला पूर्ण पक्षी असा ही करू शकतो आपण, घेऊ शकतो.
हा, घेऊ शकतो. सर, मला सांगा, आता एवढ्या मोठ्या शेडमध्ये 25,000 कोंबड्याची पिल्ले, तर मलाही सांगा, व्हेंटिलेशन कसं चालतं यांचं?
तर व्हेंटिलेशनचा जर विचार करायला गेला तर हा गार्टेकनं आपल्याला नवीन पद्धतीनं हा जो गॅप आहे तर पर ह्याच्यामध्ये केजेसमध्ये 6 इंचाचा गॅप ठेवला आहे.
हा हा अच्छा,
6 इंचाचा गॅप पर इथं खाली जर ह्याचा विचार केला तर 6 इंच ठेवलेला आहे खाली.
हा हा,
त्यामुळे व्हेंटिलेशनचा हा विषय पूर्ण त्यांनी सॉल्व केलेला आहे.
सॉल्व केलेला. अंड्याचं नियोजन कशा प्रकारे चालतंय सर याचं?
मशनीद्वारे जातो, लेबरपर्यंत जातो.
म्हणजे पूर्ण हे कन्व्हेअर बेल्ट ऑटोमॅटिक तिकडे एका जागेवर अंडे गोळा करतो.
हा सर,
सर, तुम्हाला ही जी अंडे गोळा करण्याची जी मशीन आहे याचे मेजर फायदे काय झाले असं वाटतं?
हा सर. सर, ही मशीन जोडल्यापासून मला टीचं प्रमाण कमी झाले सर, लेबरचं काम खूप कमी झाले सर.
हा, बरोबर आहे,
हा, त्याच्यामध्ये परत थोडा त्रास आणि कामाची पद्धत फास्ट झाली सर.
काम बी फास्ट झालंय. जी आपली पारंपरिक पद्धतीची जी ह्यांना अन्न देण्याची जी पद्धत होते आणि आता आपण सगळे ऑटोमॅटिक देतोय, तर ही कशा प्रकारे काम करते?
हा सर. तर आता ह्या पारंपरिक पद्धतीचे पूर्वीचं सर फिडरला खाद्य असं हातानं घातलं जायचं.
हा हा, हे कसं काम करतं सर?
सर इथनं आपण पुढे बघाल तर पुढं आपण स्क्रूकनवर बसवलेला आहे.
हा हा
स्क्रूकनवरच्या माध्यमातून हे पहिलं बकेट भरतंय, तिसरं भरतंय, ह्याच्यामध्ये पूर्ण खाद्य भरलं जातंय सर.
हा, याच्यामध्ये हे कन्व्हेअर बेल्टने.
हा, ह्या मशिनरीमध्ये पूर्ण भरलं जातंय आणि ह्याच्यामध्ये हे फेडरला पूर्ण परत या मशिनरीच्या द्वारे आपल्या हा खाद्य जातं.
हा, हे
आणि सर ह्याचा बेनिफिट म्हणजे काय आहे, पर बर्ड सेम खाद्य एकसारखं जातंय.
हा हा हम्म
आणि पूर्वी कसं होत होतं, इथं कमी जास्त प्रमाण राहायचं खाद्याचं, पण ही आता मशिनरी बसल्यामुळं आता ही समप्रमाणात पर बर्ड खाद्य जातं.
हा हा हम्म. सर, सध्या आपल्याकडे किती लेबर आहे?
आता जर ही बघितलं तर तुम्ही हा सगळा फ्लॉक आहे ते आपला एका जोडीवर चालला जातो, 2 लेबरवर हे कामकाज आपलं चालतं,
हा, अच्छा, म्हणजे 25,000 पिल्लाचं नियोजन दोन व्यक्ती करतात.
2 व्यक्ती करतो. हा व्यवसाय लेअरच माझ्या दृष्टीनं फायद्याचा आहे का, तर आपण हा व्यवसाय वर्षाच्या तिजीमध्ये जर विचार केला तर ही कंटिन्यू आपलं आज जरी अंड कमी न गेलं तर पुढील काही आठवड्यात, काही दिवसात, काही महिन्यात ह्याचे रेट कमी जास्त होते.
हा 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 हा,
आज जरी आपल्याला पर डे एक 4,000 राहिले तर उद्या 40 ते 50,000 राहतील पर डे.
बरोबर आहे. हम्म, बरोबर आहे. हा
त्यामुळे ह्याचा डिफरन्स जे आहे ते 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये हा डिफरन्स भरून निघतो.
हा. सर, आता आपल्या जे लेअर फार्मिंग मध्ये जे विष्ठेचं नियोजन कशा प्रकारे चालतंय?
सर आज विचार करायला गेलं तर हा शेतीला खत म्हणून विक्री होत आहे.
अच्छा,
4800 पासून 5000, 5200 पर्यंत विक्री होत आहे.
तर 25,000 आपल्याकडे पक्षी सध्या, तर 25,000 पक्ष्याची विष्ठा वर्षाकाठी किती रुपये जनरेट होऊ शकतात?
हा सर. पर बर्ड सर 80 रुपये पर बर्ड मिळू शकते. हां हा, 20 20.
अच्छा, म्हणजे 20 लाख रुपयाची फक्त विष्ठा विकते. तर आपल्या तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणि युवकांना काय संदेश द्याल?
तुम्ही जे आता तुम्ही बोललाय सर, त्या हिशोबानं हा व्यवसाय खूप चांगला आहे.
हां
जिद्द, चिकाटी आणि मेहनत ही जर आपण जर घेतली तर खूप असा आपल्याला बेनिफिट सर ह्या गारटेकच्या माध्यमातून मिळाला जातोय.
हां हां, येस,
पण ते आपण तयारी सर दाखवली पाहिजे, केली पाहिजे.
केले पाहिजे. तुम्हाला अशा प्रकारचं जर स्ट्रक्चर करून घ्यायचं असेल तर आपली पुण्याची गरवारी सरांची कंपनी आहे, Gartech equipment private limited, पुण्यामध्ये हेड ऑफिस आहे, मॅन्युफॅक्चरिंग तिथंच होते. त्यांच्या कंपनीचा नंबरसुद्धा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं. आजपर्यंत आम्ही 250 पेक्षा जास्त बिझनेस एक्सप्लोअर केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यातला तुम्हाला बिझनेस बघायला भेटेल, प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण एक्सप्लोअर केलेले आहेत. जर तुम्हाला आमचं काम आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.